नमस्कार बापू, या.
अरे थांब ना, हेलिकॉप्टरच्या पायऱ्या तर उतरू दे ना.
या या, दमाने या, दमाने या.
नमस्कार नमस्कार.
हं, चला चला चला.
हां चल चल.
कसा झाला परळीचा प्रवास बापू?
अरे काय बाबा, त्या परळीच्या प्रवासात सांगू नको, ते आडमुठे parlikar सागऱ्या मायापाशी रडू लागले.
का हो?
अरे त्याचं लग्नच व्हाय नाही ना.
हां हां, त्यांनं तुम्हाला सांगितलं का त्याचं रड गाणं? माया तर लय महाग लागला होता बाबा, फोन स्विच ऑफ केला मी.
अरे हो ना बाबा. अरे काय सांगू, अरे लय अरे लयच येड्यासारखं करायला ते.
हो, लय महाग लागले त्याचं, बघा बरं तेवढं लग्नाचं.
अरे बघतो लग्न आता, हे काय अमेरिकेला चाललो त्याला पोरगे बघायला.
हां हां हां, बर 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 हां,
आणि एक काम कर, त्या परळीत भर पावसात पाऊस पड नाही, ते हेलिकॉप्टर आणि आपलं ते इमाईन घेऊन जा, तिकडं फवारा मारून ये बरं.
बर बर बर, मी बघतो पावसाचं.
हा चल, हां चल चल, येतो मी.
तुम्ही त्याच्या लग्नाचं बघा बरं तेवढं, लयच मागं लागले ते माझ्या.
मायला आता प्रश्न तर मिटला पावसाचा. आता सागऱ्याला अमेरिकेमध्ये पोरगी जाऊन बघावं लागते. आडमुठे parlikar खुश होते मग माझ्याकडं माझं कामगिरी बघून. त्याला दुधासारखी गोरी पान पोरगी बघतो अमेरिकेला जाऊन, मग काय खुशच होतंय ते.
बाय बापू, बाय बाय, टाटा.
हम्म, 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 हम्म. ए डपडा चालू कर रे आपलं, चल लवकर.